जिल्हा परिषदेच्या आरोग्य समितीची सभा आज पार पडली होती. या सभेमध्ये अनेकदा सदस्यांच्या मार्फत बोगस डॉक्टर तसेच झोलाछाप डॉक्टर यांचा विषय काढण्यात आला होता. या झोलाछाप तसेच बोगस डॉक्टरांच्या उपचाराने अनेकदा ग्रामीण भागातील रुग्ण दगावत असल्याचा प्रकार समोर आला आहे. तसेच रुग्णांच्या या बोगस डॉक्टरांकडून झालेल्या उपचाराचा वाईट परिणाम रुग्णांच्या आरोग्यावर होत आहे. यावर कारवाई करण्याचे आदेश सभापती मायाताई नाईक यांनी आरोग्य समितीच्या सभेत दिले आहे. जिल्ह्यात असलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्र आणि उपकेंद्र या बोगस डॉक्टरांच्या उपचारामुळे बंद पडण्याच्या कगारीवर आलेली आहेत. ग्रामीण भागातील झोलाछाप डॉक्टरांवर अंकुश लावण्याचा आदेश जिल्हा परिषदेच्या आरोग्य समितीच्या सभेत आरोग्य अधिकाऱ्यांना देण्यात आला. यावेळी आरोग्य सभापती मायाताई नाईक यांनी ग्रामीण भागात विनापरवाना तसेच विना डिग्री डॉक्टर हे नागरिकांचे उपचार करतात, यांच्यावर कारवाई आरोग्य विभागामार्फत कारवाई करून हा प्रकार बंद पाडावा असे आदेश यावेळी आरोग्य अधिकाऱ्यांना दिले आहे. प्राथमिक आरोग्य केंद्राचा तसेच उपकेंद्राची OPD दिवसेंदिवस कमी होत आहे आणि विना डिग्री तसेच विनापरवाना उपचार करणाऱ्या डॉक्टरांची संख्या ही ग्रामीण भागात वाढत आहे. याकडे आरोग्य विभाग दुर्लक्षित करीत असून आता या विनापरवाना विना डिग्रीच्या डॉक्टरांवर फौजदारी कारवाई ही जिल्हा परिषद आरोग्य विभागाकडून करणे गरजेचे आहे, असे सभापती मायाताई नाईक यांनी आरोग्य अधिकाऱ्याला निर्देश दिले आहे. तसेच प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वीज पुरवठ्याकडे आणि वीज पुरवठा सुरळीत राहील याकडे संबंधित अधिकाऱ्याने लक्ष देणे गरजेचे आहे. अनेक रुग्ण प्राथमिक आरोग्य केंद्रात रुग्णसेवा घेत असताना वीज पुरवठा खंडित होतो आणि त्यांना या उन्हाळ्याच्या दिवसात उकडीचा सामना करावा लागत आहे. यासाठी वीज पुरवठा खंडित राहू नये यासाठी आरोग्य अधिकारी यांनी लक्ष देणे असे सदस्यांच्या मार्फत आरोग्य समितीच्या सभेत बोलले गेले आहे.